कधी कधी खूप जास्त त्रास होतो. त्या त्रासाचं नेमकं कारण काय आहे हे स्वतःच स्वतःला नीट कळत नसतं. अनेक गोष्टी एकमेकात गुंतलेल्या असतात. कोणाकडे तरी भरभरून बोलावंसं वाटतं, पण नेमकं काय तेही कळत नसतं. ज्याच्याकडे बोलावंसं वाटतं त्याला फोन तर करतो, पण समोरच्या व्यक्तीचं बोलणं ऐकता ऐकता स्वतःचं म्हणणं मात्र स्वतःकडेच राहतं. मग वाटतं जाऊ दे, कशाला, समोरचा छान मूडमध्ये आहे, आपलं रडगाणं सांगून उगीच त्याचा दिवस का खराब करायचा, जाऊ दे असं म्हणून आपण फोन ठेवून देतो. पण पुन्हा मनात तोच विचार येत राहतो. बरं, मनातलं पूर्णपणे व्यक्त करता येत नसतं. ते व्यक्त केलं तर त्यावर लॉजिकली उत्तर मिळतं, पण कधीकधी मनाला तेही नको असतं. कदाचित आपल्यासारखं समोरच्यानेही आपलं दुःख कुरवाळावं अशी आशा असते. शेवटी काय, आपल्याला काय हवंय हे दुसऱ्यापेक्षाही आपल्यालाच जास्त माहीत असतं. मग का कोणापुढे आपली व्यथा मांडण्याची धडपड चालू असते.